नमस्कार मंडळींनो, तर आज आपण बघणार आहोत कैरीचा मेथंबा अगदी झटपट कशा प्रकारे तयार करायचा. खूप जास्त याला आपल्याला हलवत बसण्याची गरज पडत नाही. अगदी कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपण सहज आणि सोप्या पद्धतीने कैरीचा मेथांबा तयार करू शकतो. जर कधी भाजीला काही नसेल तर तुम्ही अगदी हा चपातीसोबत किंवा मग भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता आणि चपाती भाजी असेल तर अगदी जेवणाची लज्जत याने खूपच वाढते. चला तर मग मैत्रिणींनो, छान अशा एका रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी 3 मोठ्या साईजच्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. वजनी प्रमाण म्हणाल तर ह्या बरोबर 1 किलो कैऱ्या आहेत. तर ह्या कैऱ्या मी 3 ते 4 तास पाण्यामध्ये छान अशा भिजवून ठेवल्या होत्या, जेणेकरून त्याचा जो चीक आहे तर तो पूर्ण असा निघून जाईल आणि कैऱ्या ज्या आहेत तर त्या छान अशा कडक होतील. 3 ते 4 तासानंतर कैऱ्या पाण्यामधून काढून घेतल्या आणि पूर्ण ज्या आहेत तर कोरड्या कापडाने छान अशा पुसून घेतल्यात. त्याला थोडंही पाणी राहता कामा नये, नाहीतर मग काय होतं, जे आपला कैरीचा मेथंबा आहे तर तो असा फसफसून येऊ शकतो. म्हणून कैऱ्या व्यवस्थित छान अशा कोरड्या करून घ्यायच्या आणि आपण कैरीचा मेथंबा तयार करताना अगदी एक थेंबसुद्धा पाण्याचा वापर करणार नाही आहोत. तर आता इथे आपण एक कैरी घेतली आहे आणि त्या कैरीचं पुढचं आणि मागचं जे देठ आहे तर ते आपण काढून घेऊयात आणि तुम्हाला जेवढा आवडेल साईजमध्ये तेवढ्या साईजमध्ये तुम्ही कैऱ्या ज्या आहेत तर त्या कट करू शकता. तर इथे मी खूप जास्त अशा मोठ्या नाहीत आणि खूप जास्त बारीकही नाही, अशा प्रकारे ज्या आहेत तर त्या कैऱ्याच्या फोडी व्यवस्थित मी करून घेतलेल्या आहेत. तर आता अशाच प्रकारे जे आहे तर पूर्ण कैऱ्यांच्या फोडी मी करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळ्या एकसारख्या अशा कैऱ्यांच्या ज्या फोडी आहेत तर त्या मस्त अशा करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा बारीकसुद्धा करू शकता किंवा यापेक्षा थोड्याशा जाड ठेवल्यात तरीसुद्धा चालेल. तर कैरीमध्ये जी आठोळी असते तर त्याच्या आजूबाजूचं सुद्धा आपण काढून घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्याचं वाया वगैरे जायला नको. तर इथे तुम्ही बघू शकता ते थोडंसं असं मोठ्या मोठ्या आकारामध्ये जे आहे तर ते मी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तर मेथंबा छान असा गोड, तिखट, आंबट आणि चटपटीत असा लागण्यासाठी मी इथे 1 किलो कैऱ्यांसाठी पावशेर म्हणजेच 250 ग्रॅम जो आहे तर तो गूळ अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे. जर तुम्हाला संपूर्ण गूळ वापरायचा नसेल तर तुम्ही अर्ध अर्धसुद्धा करू शकतात किंवा मग फक्त साखरसुद्धा वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे मी गुळासोबतच साखरसुद्धा घेतलेली आहे, म्हणजेच टेस्ट जी आहे तर ती छान अशी येईल. तर इथे छोटीशी वाटी म्हणजे जवळपास 4 ते 5 चमचे ही साखर आहे. तर आज आपण कैरीचा मेथंबा कुकरमध्ये बनवणार आहोत, त्यामुळे त्याला असं खूप जास्त हलवायची गरज पडणार नाही. तर इथे मी जवळपास 4 ते 5 चमचे तेल टाकून घेणार आहे, कारण कैरी म्हटलं म्हणजे तेल आपल्याला जरा थोडंसं जास्तच लागतं.
तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत एक मोठा चमचा भरून मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 चमचा जिरं. जिरं मोहरी छान अशी फुलली की त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 चमचा हिंग. कुठलंही लोणचं किंवा मग लोणच्याचा प्रकार म्हटला की मग हिंगाचं जे आहे तर ते खूप जास्त असा मोठा वाटा असतो. सोबतच त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत 1 ते 1.5 चमचा धना पावडर. इथे मी जवळपास 2 ते 2.5 चमचे मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरची पावडरचं जे प्रमाण आहे तर ते कमी किंवा जास्त करू शकतात. आता हे सगळं टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं हे परतवून घ्यायचं आहे आणि लगेचच जे आहे तर आपण ज्या कैऱ्यांच्या फोडी करून घेतलेल्या होत्या तर त्या कैऱ्यांच्या फोडी आपल्याला लगेच त्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून त्यामध्ये जे आपण तिखट वगैरे टाकलं होतं तर ते जळू नये. म्हणजे जे टाकल्यानंतर थोडीशी आपल्याला या ठिकाणी घाई करायची आहे. तर इथे मी पूर्ण कैरीच्या फोडी ज्या आहेत तर त्या टाकून घेतलेल्या आहेत. तर आता हे आपण थोड्याशा परतवून घेऊ आणि त्यानंतर आपण त्यामध्ये गूळ आणि मीठ आणि थोडीशी जी आपण साखर घेतलेली आहे तर तीसुद्धा टाकून घेऊ. तर व्यवस्थित खालून असं परतून घ्यायचं, कारण त्यामध्ये तिखट आहे तर ते तिखट जळण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता आपण थोडंसं परतवून घेतलं, आता त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत चवीनुसार मीठ. तर मिठाचं जे प्रमाण आहे तर ते तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाकू शकतात. तर इथे मी जवळपास 2 मोठ्या साईजचे चमचे मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर सोबतच आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत गूळ. तर गूळ जो आहे तर तो शक्यतो असा व्यवस्थित असा बारीक खिसून घ्या, म्हणजे जेणेकरून जे पाणी आहे गुळाचं तर ते त्याला लगेचच सुटेल आणि जो आपला मेथंबा आहे तर तो पूर्णपणे ह्या गुळाच्या आणि साखरेच्या पाण्यामध्ये शिजून येईल. आता हे गूळ आणि साखर टाकल्यानंतर आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. वरती ठेवल्यानंतर थोडंसं परतवायला अवघड जातं आहे, त्याच्यामुळे मी काय करते हे गॅसवरून थोडंसं खाली उतरवून घेते आणि मग हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. तर तुम्ही बघू शकता इथे मिक्स केल्यानंतर लगेचच जे आहे तर ते पूर्ण थोडंसं कमी झालेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत तर इथे कुकर लावून घेणार आहोत आणि कुकरची जी आहे तर आपण एक शिट्टी करून घेणार आहोत. अगदी झटपट असा आपला जो मेथांबा आहे तर तो तयार होईल. तर इथे आता एक शिट्टी होऊन कुकरसुद्धा थंड झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता वाव, अगदी मस्त असा आपला जो मेथंबा आहे तर तो इथे तयार झालेला आहे. तर तुम्ही इथं म्हणाल की जो गूळ आहे तर त्या गुळाचं याला खूप जास्त असं पाणी सुटलेलं आहे. तर अगदी 1 ते 2 दिवसामध्ये ह्या जे कैऱ्या आहेत तर ह्या कैऱ्या पूर्ण असं जे पाणी आहे गुळाचं तर ते छान असं शोषून घेतात.
मस्त असा जो मेथांबा आहे तर तो छान असा दाटसर होतो आणि तुम्ही 1 ते 2 दिवसानंतर तुम्ही याला मस्त असं एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा मग प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये ठेवू शकता. आणि जर तुम्ही बाहेर ठेवलं तर जवळपास 1 महिना हा सहज असा टिकतो आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर 2 ते 3 महिने हा अजिबात खराब असा होत नाही, कारण आपण यामध्ये पाण्याचा एक थेंबसुद्धा वापर केलेला नाही आहे. तर हा कैरीचा मेथंबा तुम्ही अगदी चपातीसोबत किंवा मग भाकरीसोबत खाल्ला तरीसुद्धा खूप छान असा लागतो. चला तर मग मंडळींनो, तुम्हाला ही छानशी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.